तरीसुद्धा अजून तुम्हाला असं वाटतंय का की काही कामं राहिलेली आहेत, काही समस्या अजूनसुद्धा आहेत ज्या तुम्ही पूर्ण करू शकलेला नाहीत, तर त्या कोणत्या समस्या तुमच्या सध्या नजरेसमोर आहेत?
नाही, आम्ही मागील 5 वर्षामध्ये, म्हणजे तसं 9 वर्ष झाले आता प्रशासक होते, आम्ही मागील 9 वर्षामध्ये जवळपास 70 कोटी रुपयाचा निधी आणला.
9 वर्ष.
70 कोटीमध्ये मी तुम्हाला कामं सांगितले तशी बरीच कामं आहेत. आता बाजारपेठसुद्धा सुशोभीकरण आपण केलं, पाईपलाईनची स्कीम आपण नदीपासून 8.5-9 कोटी रुपयाची स्कीम केली. म्हणजे असे अनेक कामं आपण त्यानिमित्त केले. पण शेवटी कसं असतं, विकास हा कधी थांबत नसतो. आपण जरी एखाद्या शहराला विमानतळ जरी दिलं तरी विमानतळ पुन्हा मोठं कसं होईल, इंटरनॅशनली विमानतळ कसं होईल असं प्रत्येकजण बघतात.
कसं होईल?
त्यामुळे मुरगुडमध्ये काही समस्या थांबलेल्या नाही आहेत. मुरगुडमध्ये आता अनेक समस्या आहेत. त्यामध्ये खरं म्हटलं तर बाजारपेठ जी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण बाजारपेठचं केलं, शिमलामध्ये आल्यासारखं वाटते. आमच्या इथं जरी बर्फ पडत नसला तरी हवा म्हणजे हवामान तसं गार झालं की शिमलामध्ये आल्यासारखं वाटतं, अशी बाजारपेठ आम्ही केली. पण तिथं टॉयलेट नाही आहेत, बाथरूम नाही आहेत. आता अडचण आमची ही आहे की अनेक जण तिथं जे राहतात ते त्यांच्या जागेमध्ये टॉयलेट बाथरूम बांधू देत नाहीत, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा बांधू देत नाहीत. त्यामुळं आम्ही पोर्टेबल टॉयलेट, म्हणजे जेव्हा बाजार असतो त्या दिवशी आम्ही पोर्टेबल टॉयलेट तिथं अवेलेबल तिथनं पुढं आम्ही उपलब्ध करणार आहे. तर त्या माध्यमातून किमान बाबा बाहेरचे जे लोक, आमच्या 40 खेड्यातली लोक इथं जे बाजाराला येतात यांना गैरसोय होऊ नये यासाठी टॉयलेटची व्यवस्था आम्ही निश्चितपणानं करणार आहे.